नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. आज वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज इथे वटपौर्णिमा आहे, त्यामुळे इथे वडाची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे आमच्या टिळकनगरमध्ये इथे वटवृक्षाचं झाड आहे, तर इथे आता आपण पूजा करणार आहोत. चला तर मग वटवृक्षाजवळ जाऊया पूजा करायला.
चला तर आमच्या सगळ्या मैत्रिणी, महिला वर्ग आमचा सगळा आता जमलेला आहे वटवृक्षाखाली आणि वटवृक्षाची पूजा सुरू केलेली आहे. तर एक पौराणिक कथा सांगितली जाते वटसावित्रीची. तर सत्यवान आणि सावित्री असं हे जोडपं असतं, त्यांच्याबद्दल एक पौराणिक कथा आहे आणि ह्या कथेची आठवण म्हणून ह्या दिवशी सर्व सौभाग्यवती महिला वटवृक्षाची पूजा करतात आणि आपल्या पतीसाठी उदंड आयुष्य मागतात आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वटवृक्षाला 7 फेरे मारतात दोरा बांधून. अशी ही कथा आहे आणि ह्या दिवसाची आठवण म्हणून वटपौर्णिमे दिवशी सर्व महिला वटवृक्षाची पूजा करतात. तर इथेही आमच्या सगळ्या टिळकनगरमधील महिला मैत्रिणी सगळ्या आमच्या आता आलेल्या आहेत इथे आणि सगळी पूजा आता करत आहेत. तर सर्वप्रथम इथे गणपतीचा विडा ठेवून गणपतीच्या नावाने विडा ठेवतात वटवृक्षाखाली, पूजा केली जाते गणपतीची. त्यानंतर मग वटवृक्षाची पूजा केली जाते. त्यानंतर सावित्री मातेची पूजा केली जाते आणि त्यानंतर सगळ्या महिला एकमेकींना हळद कुंकू वाहतात. चला आता पूजा करून झालेली आहे आणि वटवृक्षाला आता सफेद दोरा बांधून आता प्रदक्षिणा केली जात आहे. 7 प्रदक्षिणा घातल्या जातात. आता वटवृक्षाला घालणार आहे 7 प्रदक्षिणा. तर आपण एक छोटंसं गाणं म्हणूया. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, पूजा वडाची करीतो दोरा बांधूनी कौतिकी, पूजा वडाची करीतो दोरा बांधूनी कौतिकी. कसं केलं सावित्रीने कशी यमाची ग भक्ती, कशी केली सावित्रीने कशी यमाची ग भक्ती, सत्यवानाला मिळाली नव्या जन्माची मुक्ती. धन्य झाली ग सावित्री जन्म लागला सार्थकी, धन्य झाली ग सावित्री जन्म लागला सार्थकी. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, पूजा वडाची करीतो.
गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, त्रिपुटीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव.
अशा प्रकारे आता पूजा झालेली आहे, आरती वगैरे झालेली आहे आणि आता एकमेकींना आता सगळ्या महिला वर्ग आता एकमेकींना आता हळदी कुंकू लावणार आहेत आणि वाण म्हणून जे वडाच्या पानामध्ये जी फळांच्या फोडी वगैरे असतात त्याला वाण म्हणतात, ते एकमेकींना आता देणार आहेत. तर अशा प्रकारे आता हे हळदी कुंकू आता सगळे एकमेकींना लावत आहेत आणि वाण देत आहेत.
चला तर मग आमच्या येथील जामसंडे टिळक नगरमधील आमच्या सगळ्या मैत्रिणी सगळ्यांनी आज आम्ही वटपौर्णिमेची पूजा केलेली आहे. अगदी मस्तपैकी छान अगदी असं वाटलं, मस्त सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटल्या आणि मस्त आम्ही पूजा केलेली आहे. आणि आता घरी जाऊन आपले अहोंची आता पूजा करायची आहे. वटपौर्णिमेकडे आम्ही साकडं घातलेलं आहे, अखंड सौभाग्याचं मागणं मागितलेलं आहे आणि आता घरी जाऊन प्रत्येक जणी आपापल्या अहोंची आता पूजा करणार आहेत आणि परमेश्वराकडे प्रार्थना करणार आहेत आपल्या अखंड सौभाग्याची.
फिरल्यावर.
अंगणी होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होते आईबाबांची गाणी, आता आहे शुभमरावांची राणी.
वा वा, मस्त. अरे बोला सगळ्यांनी काहीतरी. छान छान छान. ती दोन वाती, दोन शंख, दोन मोती. वट पौर्णिमे दिवशी मागणं मागते हनुमंतरावांची अखंड राहो सौभाग्यवती.
नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं, अहोंना शेवटी नवरोबाच म्हणायचं. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, संजय रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा वा, छान छान, मस्त.
नाव घ्या नाव घ्या, नावाचा कसला गजर, संजय रावांचे नाव घ्यायला सुस्मिता असते नेहमी हजर.
वा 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 वा. तर आपण आता इथे वेळवाडी सडा या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथे सुंदर असा मोठा खूप सुंदर असा वटवृक्ष आहे आणि इथे देवगड जामसंडे नगरपंचायतीने सुंदर असं इथे त्याला पार बांधलेला आहे आणि हे ओपन जिम आणि खूप छान असा परिसर सजवलेला आहे. तर इथे मुलं पण किती छान खेळतात बघा ओपन जिममध्ये. आणि इथे दरवर्षी वटपौर्णिमेला खूप महिला इथे पूजा करण्यासाठी येत असतात. खूप गर्दी असते इथे वटपौर्णिमे दिवशी महिला वर्गाची. तर मीही इथे आलेली आहे. तर मी दरवर्षी इथे येत असते. तर इथे जो पहिला व्हिडिओ आमचा Anita's kitchen and gardenचा वटपौर्णिमे दिवशी मी सुरुवात केली होती, ह्याच वटवृक्षाखाली पहिला व्हिडिओ माझा केलेला होता. म्हणून मी दरवर्षी इथे येत असते आणि इथे व्हिडिओ करत असते. पण आताही आलेली आहे मी पूजा करण्यासाठी याही वटवृक्षाखाली. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, पूजा वडाची करीतो दोरा बांधूनी कौतिकी. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, पूजा वडाची करीतो दोरा बांधूनी कौतिकी. कशी केली सावित्रीने कशी यमाची ग भक्ती, कशी केली सावित्रीने कशी यमाची ग भक्ती. सत्यवानाला मिळाली नव्या जन्माची मुक्ती, सत्यवानाला मिळाली नव्या जन्माची मुक्ती. धन्य झाली ग सावित्री जन्म लागला सार्थकी, धन्य झाली ग सावित्री जन्म लागला सार्थकी. पतिव्रता नारी आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही पतिव्रता नारी आम्ही सावित्रीच्या लेकी, पूजा वडाची करीतो दोरा बांधूनी कौतिकी.
तर मग अशा प्रकारे आमचं वटवृक्षाचं पूजन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. याच वटवृक्षाखाली मी आमच्या चॅनलचा व्हिडिओ पहिल्यांदा सुरू केलेला होता आणि हा आमचा तिसरा व्हिडिओ आहे आणि हे दुसरं वर्ष आहे. तर 2981 आमचे आता सबस्क्रायबर झालेले आहेत. आपण सगळे आमचे परिवार आहात. 2981 जे आमचे सबस्क्रायबर आहेत, सगळे व्ह्युअर्स आहेत जे आमचे व्हिडिओ बघतात, त्या सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम राहू द्या. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.